ST प्रवर्गातून धनगर समाजाला आरक्षण देण्यात यावे ह्या मागणीसाठी 17 सप्टेंबरपासून जालना या ठिकाणी आमरण उपोषण चालू झालं. परंतु ह्या आमरण उपोषणाची कसली दखल राज्य सरकारकडून घेतली जात नसल्यामुळे पुन्हा एकदा 24 सप्टेंबर रोजी धनगर बांधवांचा विराट मोर्चा आणि सभा पाहण्यास आपल्याला मिळाली. ह्या सभेमध्ये नेमकी ही सभा कुणी गाजवली आहे, उपोषणकर्ते दीपक बोऱ्हाडे यांनी नेमके ह्या सभेदरम्यान काय म्हटलं आहे, राज्य सरकारकडे कुठली मागणी केलेली आहे आणि मराठा समाजाविषयी त्यांचं काय मत आहे, याविषयीचीच माहिती आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर जालना जिल्ह्यातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी ह्या चौकाच्या ठिकाणी धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावे या प्रमुख मागणीसाठी धनगर समाजाचे नेते दीपक बोऱ्हाडे यांनी 17 सप्टेंबरपासून आमरण उपोषण चालू केले. आमरण उपोषण सुरू असताना ह्या उपोषणाची राज्य सरकारकडून कुठलीच दखल घेतली जात नसल्या कारणास्तव 24 सप्टेंबर रोजी जालना शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा आणि ह्याचबरोबर दीपक बोऱ्हाडे यांची सभा घेण्यात आली. ह्या सभेला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून धनगर बांधव लाखोंच्या संख्येने सहभागी होत जालना शहर पुन्हा एकदा पूर्णपणे गर्दीने खच भरल्याचं पाहण्यास मिळालं. ह्या गर्दीचा एवढा उच्चांक होता की जालना शहरामध्ये प्रथमच असा मोर्चा निघाला असल्याचा देखील आता दावा केला जात आहे. धनगर समाजाचे नेते जे उपोषणाला बसलेले आहेत दीपक बोऱ्हाडे यांनी ह्या सभेदरम्यान राज्य सरकारकडे अनेक मागण्या मागितल्या आहेत. धनगर आणि धनगड र आणि ड च्या वादामुळेच धनगर समाजाला ST प्रवर्गामधून आरक्षण दिलं जात नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जो धनगर समाजाला आश्वासन दिलं होतं की तुमच्या आरक्षणाविषयीच्या मागण्या मी पूर्तता करील, परंतु ती मागणी अद्यापही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हणजे पूर्तता केलेली नाही. त्या मागणीची कुठंतरी दखल घेतली जात नाही. त्यांनी ह्या मागणीची दखल घेऊन धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न निकाली काढावा असं देखील दीपक बोऱ्हाडे यांनी या सभेदरम्यान बोलून दाखवलेलं आहे. याचबरोबर पडळकर असतील, महादेव जानकर असतील, राम शिंदे असतील असे धनगर समाजाचे नेते आज भाजपकडे आहेत. भाजपने आमच्या धनगर आरक्षणा प्रश्नावर गांभीर्याने लक्ष देऊन हा प्रश्न निकाली काढावा असं देखील त्यांनी ह्यावेळी बोलताना सांगितलेलं आहे. इतकंच नाही तर मराठा आरक्षणाचे योद्धे मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षण प्रश्नी अंतरवाली सराटी ह्या ठिकाणी आमरण उपोषण केले होते. त्या दरम्यान लाठीचार्ज झाला होता. या लाठीचार्जमध्ये अनेक पोलिसांना निलंबन करण्यात आलं होतं, परंतु पोलिसांचं निलंबन रोखण्यासाठीच दीपक बोऱ्हाडे यांनी जालना शहरामध्ये देखील पोलिसांच्या समर्थात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण केलं होतं. त्यांचं ते उपोषण देखील तितक्याच ताकदीने गाजलं होतं. इतकंच नाही तर ह्या सभेमध्ये आता जाहीर सभेमध्ये आपली उघड भूमिका घेत दीपक बोऱ्हाडे यांनी मराठा आरक्षणाचे योद्धे मनोज जरांगे पाटील यांच्याविषयी एक महत्त्वाचं विधान केलेलं आहे. त्यांनी सांगितलं आहे की चौथी पास नापास असलेल्या मनोज जरांगे पाटील यांनी त्यांच्या समाजाला आरक्षण दिलं आहे. 4 आयोगाने हे आरक्षण नाकारलं, परंतु तरी देखील आज त्यांना ओबीसी प्रवर्गामधून आरक्षण भेटत आहे. ज्या पद्धतीने मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाची एकजूट केलेली आहे, मराठा समाजाचा विश्वास जिंकला आहे, त्याच पद्धतीने आपल्याला धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण घ्यायचं असेल तर आपल्याला एकत्र राहणं, एकत्र लढा उभारणं तितकंच गरजेचं असल्याचं देखील दीपक बोऱ्हाडे यांनी या जालना ह्या ठिकाणी झालेल्या मोर्चा आणि सभेमध्ये आपलं वक्तव्य केलेलं आहे. आज लाखोंच्या संख्येने पुन्हा एकदा धनगर समाजाचे नेते दीपक बोऱ्हाडे यांच्या पाठीमागं धनगर समाज जो आहे तो उभा राहताना पाहण्यास मिळत आहे. मराठा समाजाचे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावे ही मागणी केल्यानंतर ह्या मागणीला विरोध करण्यासाठी धनगर समाजाचे लक्ष्मण हाके असतील, ओबीसी समाजाचे नवनाथ वाघमारे असतील, तसंच छगन भुजबळ असतील, हे मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात गेल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. परंतु आज संयमाची भूमिका घेत दीपक बोऱ्हाडे जे आहेत ते धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी एकनिष्ठेने ठाम असल्यामुळे त्यांच्या पाठीशी देखील आज लाखोंच्या संख्येने धनगर समाज उभा राहत असल्याचं देखील पाहण्यास मिळत आहे. परंतु त्यांचं जे उपोषण चालू आहे या उपोषणाची अद्यापही राज्य सरकारकडून कुठलीच दखल घेतली जात नाही. राज्य सरकारने त्यांच्या उपोषणाची दखल घेण्यात यावी अशी मागणी देखील धनगर समाजासह मराठा समाजातून देखील केली जात आहे. अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.